नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तेवीस पॉईंट सात याच्यामध्ये जो बदल झालेला होता आणि त्या संदर्भामध्ये खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट आल्या की ताई व्हिडिओ करा. तर आजचा तो व्हिडिओ आहे की आपल्याला आपल्या तीन ते सहा वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांसाठी आपल्याला अपार आय डी तयार करायचा आहे आणि तोच आय डी कसा तयार करायचा हे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. व्हिडिओ अगदी पाच मिनिटाचा होईल, पूर्ण बघा आणि त्याच्यानंतर आपल्या कार्यालयाकडनं सांगण्यात आलं किंवा आपल्या मॅडम यांना विचारा, कारण की सध्या आपल्याला जे आपण सहा महिने तर तीन वर्ष गरोदर आणि स्तनदा यांची आपल्याला के वाय सी सोबत आपल्याला त्यांचा फोटो कॅप्चर करून तो आपल्याला आधारच्या फोटोसोबत आपल्याला मॅच करायचा. त्याच्यामुळे हे काम संपल्यावर आपण हे काम करा किंवा तुम्हाला कार्यालयाकडनं सांगण्यात आलं तेव्हा करा. परंतु ज्या ताईंनी मला विचारलं आणि तुमच्या नॉलेजमध्ये भर व्हावी, तुम्हाला माहिती व्हावं म्हणून हा आजचा व्हिडिओ आहे. तुम्ही असं समजू नका ताई फक्त काम सांगतात, फक्त मला कमेंट येतात म्हणून मला काही गोष्टी तुम्हाला दाखवायला लागतात. एक व्हिडिओ म्हणून आपण बघा आणि आपल्या कार्यालयाने सांगितल्यावरच करा. सध्या आपल्या कामाचा खूप लोड आहे, ते काम आधी पूर्ण करा आणि त्याच्यानंतर मग, कारण की ही जो जो अपार I D I D आहे हा मुलांना भविष्यासाठी कामात येणारा खूप महत्त्वाचा असा भाग आहे आणि त्याला सुरक्षित ठेवणं किंवा ती माहिती व्यवस्थित पालकांपर्यंत पोहोचवणं किंवा आपल्या जवळ ठेवणं हे खूप महत्त्वाचं. त्याच्यामुळे कार्यालयाने सांगितल्यावरच हे काम करायचं. फक्त तुम्ही बघा आणि तुमच्या मनातली जी शंका असेल ती दूर करा. तर बघा, आपलं याच्यासाठी तीन ते सहा वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांसाठीच आपलं हे काम आहे, तर आपल्याला त्या मॉड्यूलमध्ये जायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लाभार्थ्यांची लिस्ट ओपन झाली की लिस्ट ओपन झाली की आपल्याला आता हे एक नंबरचा लाभार्थी आहे त्याच्या आपल्याला तीन डॉटवर जायचं आहे. तर याच्या तीन डॉटवर जाऊन आपल्याला तीन डॉटवर गेल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीचा ऑप्शन ओपन होतं. या पद्धतीचा ऑप्शन ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं नवीन आहे, सगळ्यांना माहिती, क्रिएट रिट्रीव्ह अपार आय डी, तर आपल्याला ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होईल. ह्या पद्धतीनं पेज ओपन झालं म्हणजे आपल्याला सगळीच सगळीच जी माहिती आहे ती आपल्यासमोर ओपन होणार आहे. इथं लाभार्थ्याचं नाव येईल, त्याच्यानंतर लाभार्थ्याचा हे झालेला आधार क्रमांक येईल, त्याच्यानंतर इथं मोबाईल नंबर तुम्हाला दिसेल, त्याच्यानंतर इथं जन्मतारीख दिसेल, लिंग पण दिसेल, हे सगळं दिसेल. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ह्या कॉलमला आपल्याला इथं टिक करायची आहे. काय करायचं आहे आपल्याला क्लिक करायचं आहे, फक्त आपल्याला इथं क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपली खालची माहिती ऑटोमॅटिक ओपन होते. तिथं क्लिक केल्यानंतर मग आपल्याला या पद्धतीचं पेज ओपन होतं. इथं दिलं जातं रिलेशन विथ चाइल्ड, म्हणजे चाइल्डसोबत रिलेशन म्हणजे मुलासोबत जे रिलेशन आहे तर त्या ऑप्शनसाठी आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. म्हणजे आपल्याला इथं तीन कॉलम येतील. बघा आता तुम्हाला दाखवतेच, तुम्ही इथं क्लिक केलं का तुमच्यासमोर तीन प्रकारचे पर्याय हे उपलब्ध असतील. मग तुम्ही तुम्हा आईचं लावायचं आहे का वडिलांचं लावायचं आहे का संरक्षक, मग इथं तुम्ही कुठल्याही याच्यावर क्लिक केलं तर तुमच्यासमोर ती माहिती नक्कीच इथं येणार आहे. काय येणार आहे? कारण की आपण ज्यावेळेस लाभार्थ्यांचा रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यावेळेस आपण आधार कोणाचं वापरले त्याच्यानुसार ती ॲटोमॅटिक माहिती तुमच्यासमोर येणार आहे. त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. तर आपल्याला ज्याचं हे लावायचं आहे सध्या ज्या पद्धतीने सहा महिने तर तीन वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांचं आपण के वाय सी केलं त्या पद्धतीने आपल्याला इथं देखील तीन कॉलम येणार. कोणाचा आधार तुम्ही वापरणार आहात, तर मी आता इथं वडिलांचं वापरणार आहे, तर वडिलांच्या ऑप्शनवर मी क्लिक करणार. आता मी वडिलांचं लावते, बघा प्रत्येकदा सांगते, मी वडिलांचं लावणार तर मी वडिलांच्या याच्यावर क्लिक करणार. त्याच्यानंतर मग जे वडिलांचं नाव असेल तर ते वडिलांचं नाव देखील इथं रिलेशनमध्ये वडिलांचं टाकल्याबरोबर इथं वडिलांचं नाव ॲटोमॅटिक येणार. मग इथे फक्त आपल्याला वडिलांचा आधार क्रमांक टाकायचा आहे, दुसरं काहीही करायचं नाही. त्याच्यानंतर आधार क्रमांक टाकल्यानंतर मग आपल्याला सबमिट याच्यावर क्लिक करायचं आहे. इथं आधार क्रमांक तुमचा टाकून झाला. मग आता इथं तुम्हाला आईचं जर तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही आईचं याच्यावर क्लिक करू शकता. वडिलांचं ज्याचं लावायचं आहे त्याचं तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. आपल्यासमोर तीनच ऑप्शन आहेत के वाय सी सारखे. आणि त्याच्यानंतर इथं आधार क्रमांक टाकायचा आहे, त्याच्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर तुमच्यासमोर बालकाचा बारा अंकी जो अपार आय डी क्रमांक आहे तो तयार होत असतो आणि तो बघा note down child APAAR I D for future reference. तर भविष्याच्यासाठी हा अपार आय डी खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे नोट डाऊन सांगितलं जाते. तर ज्यावेळेस तुम्ही अपार आय डी तयार करणार तर त्यावेळेस तो अपार आय डी लिहून ठेवायचा आपल्या रजिस्टरमध्ये. आपल्या बालकाच्या नावासमोर हा अपार आय डी लिहून ठेवायचा, हा खूप महत्त्वाचा आहे. आणि याचा स्क्रीनशॉट काढून देखील तुम्ही पालकांना देखील देऊ शकता, कारण की भविष्यासाठी रेफरन्ससाठी हा खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की भविष्यामध्ये अपार आय डीवरच सगळं हे केलं जातं आणि अपार आय डीशिवाय खूप साऱ्या गोष्टी होत नाही, त्याच्यामुळे अपार आय डीला खूप महत्त्व आहे. ते आतापर्यंत आपल्याकडे नव्हतं, मराठी शाळेपासून याची सुरुवात झालेली होती, आता तो आपल्याकडे आलेला आहे. त्याच्यामुळे तो अपार आय डी बघा या पद्धतीने अपार आय डी सक्सेसफुल झालेला आहे आणि तो लिंक देखील झालेला आहे. आणि त्याच्यानंतर झाल्यावर क्लिक केलं तर तुम्हाला हा अपार आय डी प्रोफाईलमध्ये देखील बघायला मिळणार. आता तो देखील आपण बघून घेऊ. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, लाभार्थ्याच्या इथं मध्ये जायचं आहे. मध्ये गेल्यानंतर आपल्याला ज्या पद्धतीने इथं आबा आय डी होता, आबा ॲड्रेस होता, त्या पद्धतीने इथं अपार आय डी आपला तयार झालेला दिसतो. म्हणजे आपण अपार आय डी इथं पाहू शकतो. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये अपार आय डी तीन ते सहा वर्ष वयोगटांसाठी खूप महत्त्वाचा असा जो घटक आहे, जो बदल झालेला आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला जोपर्यंत सूचना येत नाही आपण कार्यालयाला विचारू शकता. आणि आपल्याकडे सध्या कामाचा लोड आहे म्हणून मी वारंवार सांगते, आणि जी गोष्ट वेळच्या वेळी जर केली तर ती देखील चांगली असते. त्याच्यामुळे कार्यालयानं सांगितल्यानंतर किंवा आपलं जर ई के वाय सी झालेलं असेल, आपलं काम जर इतर कामं जर पूर्ण झाले असतील तर आपण अपार आय डी तयार करू शकता असं मला वाटतं. मी देखील अजून केलेली नाही, फक्त आज व्हिडिओ करायचा होता म्हणून एका लाभार्थ्याचं मी करून बघितलं आणि तेच मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अपार आय डी कसा तयार करावा मी सांगितलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.